भवितव्य त्याला माहीत आहे. बुद्धांना सर्वच वैदिक ऋषी आदरणीय वाटले आणि त्यांना ते आदरणीय वाटले नाहीत. फक्त 10 वैदिक ऋषींनाच त्यांनी अतिप्राचीन आणि मंत्राचे खरेखुरे जनक मानले. परंतु नैतिक पातळी उंचवणारे असे मंत्रांमध्ये त्यांना काहीही आढळलेले नाही. त्यांच्या मते वेद हे ओसाड वाळवंटाप्रमाणे निरुपयोगी आहे. म्हणून ज्यापासून काही शिकता येईल असे मंत्रात काही नसल्यामुळे बुद्धांनी मंत्र बाजूला सारले. त्याचप्रमाणे वैदिक ऋषींच्या तत्वज्ञानात त्यांना काहीही आढळलेले नाही. सत्य प्राप्त करून घेण्यासाठी ते चाचपडत होते, परंतु ते त्या सत्य प्राप्त पोहोचले नाही. त्यांचे सिद्धांत म्हणजे तर्कशास्त्राचा किंवा वस्तुस्थितीचा आधार नसलेल्या केवळ कल्पना होत्या. तत्वज्ञानात त्यांनी जी भर घातली तिच्यामुळे कोणतीही सामाजिक मूल्ये निर्माण झाली नाही. म्हणून वैदिक ऋषींचे तत्वज्ञानही निरुपयोगी म्हणून त्यांनी अमान्य केले. भारतवर्षातील प्राचीन तत्ववेत्यात कपिल हा अग्रगण्य होता. याचा तत्वज्ञानाविषयी दृष्टिकोन अनन्य होता. तत्वज्ञ म्हणून त्याचे ते स्थान अद्वितीय होते. त्याच्या तत्वज्ञानाला सांख्य तत्वज्ञान असे म्हणून ओळखले जाई. त्याच्या विचारातील मूलतत्वांचे स्वरूप थक्क करून टाकणारे होते. सत्याला पुराव्याचा आधार पाहिजे. सांख्य तत्वज्ञानाचे हे पहिले तत्व होय. पुराव्याखेरीज सत्य असू शकत नाही. सत्य सिद्ध करण्यासाठी कपिलाने सिद्धांताचे फक्त दोन मार्ग मानले, प्रत्यक्ष ज्ञान आणि अनुमान. अनुमान तीन प्रकारचे आहेत. कारणावरून कार्य ओळखणे, जसे ढगाच्या अस्तित्वापासून पावसाचे अनुमान काढणे. कार्यावरून कारण ओळखणे, जसे दरीतून वाहणाऱ्या ओव्हाळाला पूर आल्यावर डोंगरावर पाऊस पडत असल्याने अनुमान काढणे. आणि साम्य, जसे मनुष्य जेव्हा हालचाल करतो तेव्हा तो जागा बदलत असतो असे आपण अनुमान काढतो. त्याचप्रमाणे ज्या अर्थी तारे निरनिराळ्या ठिकाणी दिसतात त्या अर्थी त्यांना गती असली पाहिजे.
त्याचे दुसरे तत्व सृष्टीच्या उत्पत्ती संबंधी होते. सृष्टीची उत्पत्ती आणि तिचे कारण हे विश्व निर्माण करणारा कोणीतरी निर्माता आहे, हा सिद्धांत कपिलाने अमान्य केला. हे शांत काय करणार किंवा सुतापासून कापड तयार होते, त्याप्रमाणे उत्पन्न वस्तूंचे अस्तित्व पहिल्यापासून कारणात असते असे त्याचे मत होते. विश्व एखाद्या निर्मात्याने निर्माण केले हा सिद्धांत अमान्य करण्यासाठी कपिलाने पुढे केलेला हा पहिला आधार होय. परंतु आपल्या मताच्या पुष्ट्यर्थ त्याने इतरही काही आधार घेत दिले. असत हे कोणत्याही कृतीचा विषय होऊ शकत नाही. वास्तव नव्हे असे काहीच उत्पन्न होत नाही. सृष्ट वस्तू ही ज्या पदार्थापासून बनते त्यापेक्षा ती निराळी नसते. ती ज्या पदार्थापासून बनलेली असते त्या पदार्थाच्या स्वरूपात ती अगोदरपासून अस्तित्वात असते. अशा निश्चित पदार्थापासून केवळ निश्चित स्वरूपाचीच वस्तू तयार होऊ शकते आणि काही विशिष्ट स्वरूपाच्या पदार्थापासूनच विशिष्ट स्वरूपाचा पदार्थ निर्माण होतो. मग या इंद्रियांद्वारे विश्वाचे मूळ कोणते? कपिल म्हणतो, उत्क्रांत वस्तू म्हणजे व्यक्त आणि अनुत्क्रांत म्हणजे अव्यक्त वस्तू यांनी इंद्रिय योग विश्व बनले आहे. व्यक्त वस्तू या वास्तव्य असल्यामुळे वस्तूंचे मूळ असू शकत नाही आणि व्यस्त वस्तूंचा आकार मर्यादित असतो आणि विश्वाच्या मुळाचे स्वरूप त्याच्याशी तर ते विसंगत आहे. सर्व व्यक्त वस्तूंचे परस्परांशी काही अंश साम्य असते आणि म्हणून एक दुसरीचे अंतिम मूळ आहे असे म्हणता येत नाही. शिवाय ज्या अर्थी त्या सर्व एखाद्या मुळापासून अस्तित्वात येतात त्या अर्थी त्या वस्तूंचा स्वतः मूल घटक होऊ शकत नाही. नंतर कपिलाने असे विधान केले आहे की जर कार्य हे कारणाचे बनलेले असते तरीही ते कारणापेक्षा निराळे असले पाहिजे. म्हणून विश्व हे अंतिम कारण असू शकत नाही. दुसऱ्या एखाद्या अंतिम कारणाचा तो परिणाम असला पाहिजे. अव्यक्त वस्तूंचे प्रत्यक्ष ज्ञान का होऊ शकत नाही?
तिच्या योग्य तिचे प्रत्यक्ष ज्ञान होईल अशी क्रिया इंद्रिया योगावर का होत नाही? याचे कपिलाने पुढील प्रमाणे उत्तर दिले. त्याची कारणे निरनिराळी असू शकतील. एक असे कारण असू शकेल की त्या ज्याप्रमाणे ज्यांच्या अस्तित्वाबद्दल शंका नसते अशा वस्तूही प्रत्यक्ष दिसत नाहीत, त्याचप्रमाणे अव्यक्त वस्तूंच्या सूक्ष्म स्वरूपामुळे त्या इंद्रिया गोचावर होत नसतील, किंवा अतिशय दूर असल्यामुळे किंवा अतिशय सानिध्य असल्यामुळे अथवा तिसरीच एखादी वस्तू मध्येच असल्यामुळे किंवा तत्सम दृश्य पदार्थाशी झालेल्या संक्रमणामुळे किंवा एखाद्या अधिक तीव्र संवेदनेची अस्तित्व किंवा निरीक्षणाचे अंधत्व किंवा त्याच्या इंद्रियांचा किंवा मनाचा एखादा दोष यामुळे अव्यक्त वस्तू अदृश्य राहत असतील. कपिलाला विचारण्यात आले, मग विश्वाचे मूळ कोणते? विश्वाचा व्यक्त भाग आणि अव्यक्त भाग यातील फरक कशामुळे होतो, असे कपिलाला विचारण्यात आले. कपिलाने उत्तर दिले की व्यक्त वस्तूंना कारण असते आणि अव्यक्त वस्तूंनाही कारण असते, पण दोघांचेही मूळ मात्र कारणातील आणि स्वतंत्र असते. व्यक्त वस्तूने असंख्य पुष्कळ आहेत आणि अवकाश व काल यांच्या बाबतीत मर्यादित आहेत. त्याचे मूळ एकच शाश्वत आणि सर्वव्यापी व्यस्त वस्तू क्रियाशील आणि सावयव असतात. सर्वांचे मूळ कारण आणि वस्तूंमध्ये अंतर्भूत असते, परंतु ते निष्क्रिय आणि एकसंघ असते. कपिल म्हणतो की अनुत्क्रांत वस्तूंच्या विकासाची प्रक्रिया सत्व, रजक आणि तमस या तिच्या तीन घटकांमुळे घडत असते. यांना तीन गुण असे म्हणतात. माणसाच्या सुखाचे कारण होणाऱ्या आणि त्यांचा आविष्कार करणाऱ्या नैसर्गिक प्रकाराशी यापैकी पहिल्या घटकांमध्ये सादृश्य आहे. दुसरा घटक प्रकृती किंवा क्रियाशीलता निर्माण करतो आणि तिसरा घटक जड असून तो नियमन आकारतो आणि निष्क्रिय व उपेक्षित स्थिती निर्माण करतो. या तीन घटकांचे परस्परांशी असलेले संबंध मूलतःच अत्यंत निकटचे असतात. ते एकमेकावर मात करतात, एकमेकांना आधारही देतात आणि परस्परात मिसळूनही जातात. हे घटक.